नमस्कार, इनसाइड स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. मी पत्रकार संजय कोळसे. लोकसभा निवडणुकीला अवघा पंधरवाडा उलटला. विजयी खासदार हारतुरे घेण्यात आणि सत्कार घेण्यामध्ये मग्न आहेत, तर काही जण झालेल्या पराभवाच्या विचारात गर्क आहेत. असे असताना दुसरीकडे 84 वर्ष वय असलेले शरद पवार पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. विधानसभेच्या राजकीय डावपेचाच्या दृष्टीने ते कामाला देखील लागले आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या 155 जागा आत्ताच निवडून आल्या असल्याचे विधान नुकतेच शरद पवार यांनी केले. शरद पवार यांच्या प्रत्येक राजकीय विधानाचा काही ना काही अर्थ हा असतोच. शरद पवार यांना राजकीय वाऱ्याच्या दिशेचा अंदाज अगोदरच येत असतो, असे राजकीय जाणकार सांगतात. शरद पवारांना टाळून महाराष्ट्रातील राजकारण होऊ शकत नाही. विरोधक कोणताही असो, शरद पवारांवर टीका केल्याशिवाय प्रसिद्धी मिळत नाही असा एक समज आहे. यातच पवारांचे महत्त्व अधोरेखित होते. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा बिगुल 3 ते 4 महिन्यात वाजणार आहे. त्या दृष्टीने शरद पवार यांनी बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार यांच्या विरोधात युगेंद्र पवार यांना संभाव्य उमेदवार म्हणून उभे करतील असा एक अंदाज आहे. युगेंद्र पवार तयारीला देखील लागलेले आहेत. बीड विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडे यांच्या विरोधात बबन गित्ते हे उमेदवार दिले जातील असाही एक अंदाज आहे. अहमदनगर विधानसभा मतदारसंघातून संग्राम जगताप यांच्या विरोधात अभिषेक कळमकर यांना उमेदवारी मिळू शकते. यदा कदाचित हा मतदारसंघ जर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सोडण्यात आला तर त्यांच्याकडून माजी आमदार स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचे चिरंजीव विक्रम राठोड यांना उमेदवारी दिली जाईल. पारनेर मतदारसंघातून संभाव्य उमेदवार विजय आवटी यांच्या विरोधात खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांना उमेदवारी दिली जाईल अशी माहिती सूत्रांकडून कळते. थोडक्यात महाराष्ट्रातील वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी संभाव्य उमेदवार कोण असतील याचे नियोजन आत्ताच केले आहे. यातील बरेचसे चेहरे हे नवखे असतील हेही नक्की.
सद्यस्थितीमध्ये शरद पवार हे ठिकठिकाणी शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. शेतीच्या बांधावर जाऊन ते चर्चा करत आहेत, शेतकऱ्यांचे मेळावे घेत आहेत, शेतकऱ्यांच्या व्यथा आणि कथा जाणून घेत आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंबंधी सरकारला पत्रव्यवहार करीत आहे. त्याला कारणही तसेच आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकऱ्यांनी भाजपच्या विरोधात मतदान केले आहे, हे आता लपून राहिलेले नाही. शेतीमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, कीटकनाशके, रासायनिक खते, पशुखाद्यांच्या वाढलेल्या किमती यामुळे शेतकरी नाराज आहे. लोकसभेच्या निवडणुकीत शेतकरी संघटित झाले व एका सुरात त्यांनी मतदान केले हे प्रकर्षाने दिसून आले. विशेषतः ग्रामीण भागात शेतकरी अधिक आहेत. ग्रामीण भागात भाजपला फटका बसला आहे, तेथे कमी मतदान झाले आहे. देशात आणि राज्यातील आकडेवारीवरून हे स्पष्ट होते. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्रितपणे लढेल अशी घोषणा करण्यात आली आहे. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन अशी घोषणा केली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाकडून 105 जागा लढविल्या जातील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून 85 जागा लढविल्या जातील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून 98 जागा लढविल्या जातील अशी माहिती सूत्रांकडून कळते. थोडक्यात काय, तर महाविकास आघाडीने जागा वाटपाचा फॉर्म्युला आपापसात ठरवून एक पाऊल पुढे टाकले आहे. मागच्या पंचवार्षिकला अर्थात 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खिंडार पाडले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक मातब्बर नेते मंडळी, आमदार तसेच मोठे संस्थानिक हे भाजपने आपल्या पक्षात ओढले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खिळखिळा केला होता. असे असताना देखील नाउमेद न होता शरद पवार यांनी उतार वयात देखील महाराष्ट्रभर झंझावाती प्रचार केला आणि 54 आमदार निवडून आणले. हा इतिहास आहे. या आमदारांमध्ये अनेक नवखे चेहरे होते. तसेच साधारण वर्षभरापूर्वी अजित पवार यांनी फुटून वेगळी चूल मांडली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांकडून हिरावला गेला. अनेक मोठे नेते मंडळी शरद पवारांपासून दूर गेली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव शरद पवारांकडून हिरावले गेले, चिन्ह देखील गेले. असे असताना देखील शरद पवार तक्रार करत बसले नाही. त्यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये 10 उमेदवार उभे केले, त्यातील 8 खासदार त्यांनी निवडून आणले. थोडक्यात शरद पवारांनी राजकीय रणनीती आखली आहे आणि त्या दृष्टीने ते कामाला लागले आहेत. शरद पवारांना हलक्यात घेणे हे भाजपाला लोकसभा निवडणुकीत राज्यात महाग पडले आहे, ही पार्श्वभूमी आहे. असे असताना अन्य पक्ष आता काय धोरण आखतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. आपल्याला ही Inside Story आवडली असल्यास Inside Story चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.